आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
राज्यस्तरीय कला उत्सव दोन हजार चोवीस पुणे येथे संपन्न. परभणीच्या बालविद्या मंदिर वैभवनगर येथील शाळेतील विद्यार्थ्यांच्या संघाने उत्कृष्ट लोकनृत्य सादर केले. पुणे येथील महात्मा फुले सभागृह या ठिकाणी शालेय शिक्षण विभाग, नवी दिल्ली, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद आणि राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय कला उत्सव दोन हजार चोवीसमध्ये परभणीच्या बालविद्या मंदिर वैभवनगर या शाखेच्या विद्यार्थ्यांच्या संघाने तेलंगणा राज्यातील लंबाडी लोकनृत्य उत्कृष्ट सादर केले. हे लंबाडी नृत्यामध्ये शाळेच्या विद्यार्थिनी ईश्वरी मनोज पोरवाल यांच्यासह भक्ती पांचाळ, आदिती सोतावणे, सई देशपांडे, अनुष्का आसोलेकर यांनी हे समूह नृत्य सादर केले. सदरील समूह नृत्याला मार्गदर्शक म्हणून नृत्य प्रशिक्षक जावेद शेख, कैलाश गालफाडे, स्वप्नील नितनवरे तर वेशभूषा म्हणून मयुरी राजपुरे यांनी काम पाहिले. समूह नृत्यासाठी मुख्याध्यापक श्री तुम्मेवार सर, सौ कीर्ती आलेगावकर मॅडम, राम पतंगे, दीक्षित सर, देवराव पद्मे व सर्व पालकांनी सहकार्य केले. अतिशय उत्कृष्ट सादर झालेल्या या लोकनृत्याला अनेक अ, जणांनी शुभेच्छा देत उत्कृष्ट सादरीकरण केल्याबद्दल अभिनंदनही केले आहे.
గాజుల వయ్యారులం మేము చింగారులం.